हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दोन अंकी संख्येने चार अंकी संख्येला भागूया. बघा, 4270 भागिले 14. तर 14चा पाढा येतो का तुम्हाला? येत नसेल तरी घाबरू नका. 14 एके 14, 14 दुणे 28, 14 त्रिक नाही येत, ठीक आहे. आपण सरळ असं लिहायचं, 14 गुणिले 3. पाढेपाठ करायचेच, पाढेपाठ करायचे, ते ठेवायचे नाही. पण समजा बायचान्स जर नाही झालं तरी घाबरायचं नाही, गणित सोडून जायचं नाही. हां, 3 चोक 12, बारी 2, हातचा आला 1, 3 एके 3 आणि 1 किती 4, म्हणजे 14 त्रिक 42. 3 3 3ने गुणलं ना म्हणजे 14चा पाढा 3 वेळा बोललो आपण. हां, 14 त्रिक 42 वजा दोनातून 2 गेले 0, चारातून 4 गेले 0, बरोबर. आता आपण हे 7 घेणार खाली, मग 7 घेतले खाली. हां, हे घेतले, हे पहिलेच झाले, हे घेतले. आता 14ने 7ला भाग जातो का? 7 लहान आहेत, 14 मोठे आहेत. मग आपण काय करणार, ह्याच्याकडे जाणार, ह्याला खाली घेणार, पण भाग जात नाही ना, मग ते भाग जात नाही म्हणून पहिलं आपण इथे 0 लिहायचं. हां, ते विसरायचं नाही, नाहीतर सगळं येऊनसुद्धा मार्क्स मग जाणार आपले. आणि मग हे 0 घ्यायचं, 0 असू दे किंवा अजून कुठचा अंक असला तरीसुद्धा ह्याला जर भाग जात नसेल, हे घेऊन वरचं खाली घेतलं आणि जर भाग जात नसेल तर ते आपण 0 लिहायचं आणि नंतरच दुसरा अंक घ्यायचा. आता 14च्या पाड्यात 70 आहेत का? बघा, 14चा आपल्याला 3पर्यंतच पाडा येत नव्हता. मग आता आपण काय करूया, 4चा पाडा बोलूया आणि 4च्या पाड्यात एकक स्थानी 0 आहे का ते बघूया. 4चे त्या येणाऱ्या अंकात 4 एके 4, 4 दुणे 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंच 20, म्हणजे 0 आहे. 20मध्ये एकक स्थानी 0 आहे. मग आपण ह्याला 5ने गुणून बघूया. असंच मध्येच कुठेतरी करून घ्यायचं असं. 5 चौक 20, 20 0, हातचे आले 2, 5 एके 5 आणि 2 किती 7, म्हणजे 5ने गुणलं तर 70 उत्तर येतं. हां, म्हणजे 5 वेळा आपण 14चा पाढा बोललो असं त्याचा अर्थ. हे 5 वर लिहायचे आणि 70 खाली लिहायचे. शून्यातून 0 गेले 0, 7तून 7 गेले 0, बरोबर की नाही? झालं ना? आता आपण हे उत्तर आपलं बरोबर आहे की चुकलं हे चेक करू शकतो. बघा, इथे 305 गुणिले 14. आता तुम्ही म्हणाल भागाकार करताना 14चा पाढा येत नव्हता, आता कुठून येणार? पण गुणाकार करताना आपण एका एका अंकाने गुणू शकतो. हां, 4 पंच 20, 20 0, हातचे आले 2. 4 आणि शून्याला कुठच्याही संख्येने शून्याला गुणलं तर उत्तर शून्यच येतं. हां, मग 4 0 0 म्हणजे हे 2 इथे लिहावे लागणार. आता 4 त्रिक 12, मग हे 12 इथे लिहावे झाले. आता आपण काय करणार, इथे 0 लिहिणार का माहिती आहे का? आता एकाने गुणणार आहोत आपण. 4ने झालं म्हणजे एककाने झालं, दशकाने गुणणार. 14, 10 आणि 4 14, 4 गेले, 4चं काम झालं. आता 10 राहिलेत, मग 10वरचं 1 0 इथे घेतलं आपण. आता 1ने गुणणार. हां, एकी पाची 5, एकी 0 0, एकी तिन्ही 3. एकाने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर किती येतं? तेवढंच, जी संख्या आहे तीच. आता 0 0 0, 2 आणि 5 7, 2 0 2, 1 आणि 3 4, 4270. इकडे बघा आपलं, हां, हे भाज्य म्हणतात याला, भाज्य 4270 आहे ना, म्हणजे हे आपलं गणित बरोबर आहे. ह्याला म्हणतात भाज्य. हां, ह्याला म्हणतात भागाकार. येतात असे प्रश्न, भागाकार सांगा, भागाकार. ह्याला म्हणतात बाकी. बाकी राहिली काय? नाही, 0 राहिलं. आणि ह्याला म्हणतात भाजक, भाजक. तर आता आपण एक 17ने भाग जातो काय बघूया, एक घेऊया गणित, थांबा. हां, 6902, 6902 भागिले 17. आता बघा 17चा पाढा येतो का? आता इथे 14चा येत नव्हता तर 17चा कुठून येणार? 17 एके 17, 17 दुने 34, 17 त्रिक नाही माहिती, मग 17 त्रिक करून बघायचे. 17 त्रिक 3, 3 7 21चे 1, हातचे आले 2, 3 1 3 आणि 2 5, 51, म्हणजे खूपच लहान आहे 69पेक्षा. मग आता आपण 17 चोक बघूया. चोक इथे करा, 17 गुणिले 4, वेळ लागतो, परत पाडे नसतील पट्ट मग असं करावंच लागणार. 4 7 28चे 8, हातचे आले 2, 4 1 4 आणि 2 किती 6, म्हणजे 69पेक्षा लहानच आहेत ना 68. मग हे घेऊया. मग किती वेळा आपण कितीने गुणलं? 4ने, म्हणजे 17चा पाढा 4 वेळा बोललो असं त्याचा अर्थ. मग 4 आपण वर लिहायचे.
आणि 68 आपण खाली लिहायचे, वजा केले. 9तून 8 गेले, किती राहिले? 1 राहिला. 6तून 6 गेले, किती राहिले? 0 राहिला. मग आता आपण हे घेणार, मग आपण हे घ्यायचे. आता 17पेक्षा 10 लहान आहेत, मग काय करायचं? भाग जात नाही आहे ना, मग लगेच आपण इथे 0 लिहायचं, ते विसरायचं नाही. आणि नंतर आपण ह्याला खाली घ्यायचं. आता आपण पुन्हा काय करूया? आता ही मोठी आहे ना संख्या, मग किती वेळा गुणत जाणार? आता पहिले पूर्ण भाग जातो का अगोदर बघूया. 7च्या पाड्यात एकक स्थानी 2 आहेत का बघूया. 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 संग 42. 42 म्हणजे 2 आहेत एकक स्थानी. 7 संग 42 म्हणजे आपण 17ला 6ने गुणून बघूया. बघा हां, 17 गुणिले 6, 6 साती 42, बरोबर? 2 लिहिले, हातचे आले 4, 6 एके 6 आणि 4 किती? 10. म्हणजे पूर्ण भाग जातो. 102 आलं. किती वेळा गुणलं? 6 वेळा. 6ने गुणलं, बरोबर? म्हणजे 17चा पाडा 6 वेळा. 17 संग दुवदसे सक 6 वर आणि 102 खाली. 1 0 2 2. हा, दोनातून 2 गेले 0, शून्यातून 0 गेले 0, एकाचा 1, सॉरी 0. तर असं आपण करायचं. आता 406 गुणिले 17, टाळा करून बघूया. 406 गुणिले 17. बघा, 7 संग 42, 42चे 2, हातचे आले 4, 7 0 0 आणि 4 4, 7 चौक 28 झालं. आता 0, हां, एककाचं काम झालं, आता दशकाचं आहे. मग 0 लिहिलं, एकाने 6ला, 6 0 4, होय ना? दोनाचे 2, 6 आणि 4 10, 10 0, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 2 आणि 4 6, 6902 आहेत का? 6902, बरोबर. झालं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.